मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे दीड लाख, दोन नंबरला असणार आहे एक लाख पंचवीस हजार. आणि आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलंच की बकासूर या मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झाला आहे. आणि त्यानंतर आपण सांगितलं होतं की बकासूरचा पायरा असेल कारुंडेकरांचा चिक्या. पण मित्रांनो आता आता या घडीला तरी समजतंय की बकासूरचा कारुंडेकरांचा चिक्या हा पायरा नसणार आहे, म्हणजे काय तर बक्या चिक्या आपल्याला पाहताना दिसणार नाहीत. मग मित्रांनो बकासूरचा नक्की पायरा तरी कोण? तर मित्रांनो जर आपण पाहिलं तर बकासूरचा येत्या काही दिवस काही मैदानात आपण पाहतोय की बकासूरसोबत एक नवीन चेहरा पाहताना पाहायला मिळतोय. असाच एक नवीन चेहरा बकासूरसोबत पाहणार आहे, तो म्हणजे महाशिवकरांचा बावऱ्या. असं देखील सांगितलं जातं आहे की हा बावऱ्या चांगला पोहतो आहे आणि बकासूरसोबत बहुतेक दोन वेळा पळाला आहे आणि बरेच दिवस झाले पळाला नाही असा हा बावऱ्या. आणि जेव्हा जेव्हा पळाला तेव्हा गोलालातच आहे बकासूरसोबत असा बा बावऱ्या. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि बावऱ्या आज एक नंबर करतील का, हे कमेंट करून नक्की सांगा. बकासूर बावऱ्याला मैदानासाठी मनापासून खूप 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 शुभेच्छा. तसेच येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.